Hey guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर काल माझं जे नांदेडमध्ये शूट झालं ते तुम्ही बघितलंच असेल आपल्या कालच्या ब्लॉगमध्ये. सो आजही मी नांदेडमध्येच आहे. माझ्या फ्रेंडकडे थांबली आहे. हाय कर गं सगळ्यांना.
हाय.
तर ही माझी फ्रेंड आहे दर्शना. सो मी हिच्याकडेच थांबले होते, कारण काल मला खूप लेट झालं होतं शूटवरून यायला. मग हिने आजसुद्धा मला नाही जाऊ दिलं, खूप फोर्स केला की ती बोलली, अगं आता आली आहेस तर थांब आजच्या दिवस आणि आपण थोडंसं बाहेर वगैरे फिरायला जाऊया. सो आम्ही आता रेडी होऊन निघालो आहे बाहेर फिरण्यासाठी. सो आधी आम्ही जाणार आहोत गुरुद्वारामध्ये, हो ना ग?
येस.
चला मग निघूया.
येस.
चलो गाईज, आम्ही आत्ताच आयटमधून उतरलोय आणि आलोय गुरुद्वाराकडे. बघा, चला आता आपण मध्ये जाऊया. हे बघा, हा आहे नांदेडचा गुरुद्वारा. तर हा आहे मेन एंट्री गेट गुरुद्वाराचा आणि इथून आता आपण मध्ये एंट्री करणार आहोत. चला. तर गाईज, आम्ही आता गुरुद्वाऱ्यावर निघालोय आणि आता एका शॉपच्या प्रमोशनसाठी चाललोय. सो भेटूया मग त्या ठिकाणी आपण. गाईज, सो बघा, मी आलेली आहे शॉपच्या प्रमोशनसाठी आणि इथे माझं शूट चालू आहे. सो त्याआधी मी घेणार आहे चहा. सो या तुम्ही पण चहा घ्यायला. गाईज, इथे थोडंसं आम्ही शॉपिंग पण केलेली आहे, थोडंसं लिपस्टिक वगैरे खरेदी केलेली आहे आणि इथून आता आम्ही निघणार आहोत मार्केटमध्ये. सो भेटूया मग मार्केटमध्ये. बघा, आपण घेतलेली आहे थोडीफार शॉपिंग केलेली आहे इथे रॉयल ब्युटी सेंटरला. खूप छान प्रोडक्ट आहे, तुम्ही पण या, नक्की विजिट करा आणि शॉपिंग करा. स्टाफ पण खूप छान आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे. खूप छान ट्रीट केले यांनी सगळ्यांनी. Thank you so much guys, bye bye. तर गाईज, शॉपचं प्रमोशन झालंय आणि खूप जास्त थकली आहे मी आता. आणि आता आम्ही आलेलो आहे कॅफेमध्ये, सो पिझ्झा वगैरे खाण्यासाठी. तर आम्ही आता ऑर्डर केला आहे, ऑर्डर येतच आहे. तर गाईज, आम्ही आता चायनीज मागवले आणि मंचुरियन पण मागवलेलं आहे. सो अजून रेडी नाही झालेलं, तोपर्यंत नूडल्स करूया आपण एन्जॉय. बघूया टेस्ट कशी आहे. छान आहे, पण थोडं जास्त स्पायसी आहे. तर बघा, मंचुरियन पण आले, आता टेस्ट करून बघूया कसं आहे. तर गाईज, टेस्ट करून बघते आता मंचुरियन कसं आहे. वाव, खूप भारी आहे मंचुरियन, I like it. तर गाईज, फायनली आम्ही आज खूप फिरलोय आणि निघालोय आता घराकडे जाण्यासाठी. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.